वन्यजीव शिकार प्रकरणी वन विभागाच्या धाडीत एकवीस शिकारी ताब्यात. काल दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी मोजे हडसर येथील वनजमिनीमध्ये मोठ्या संख्येने अज्ञात इसम संशयितरित्या वन्य प्राण्यांच्या शिकारीच्या उद्देशाने फिरत असल्याबाबत गोपनीय माहितीनुसार वन परिक्षेत्र जुन्नरच्या स्टाफने सदर ठिकाणी नियोजित धाड टाकून मोजे सुराळे येथील पंधरा जण, मोजे हडसर येथील चार जण आणि मोजे तेजूर व मांगणेवाडी खामगाव येथील प्रत्येकी एक जण अशा एकूण एकवीस इसमांवर वन्यजीव संरक्षण अधिनियमच्या कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याबाबत वनरक्षक राजूर श्री एकनाथ धोंडू बांगर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मोजे हडसर येथील वनजमिनीमध्ये वीस ते पंचवीस इसम वाघुरीच्या सहाय्याने वन्य प्राण्यांची शिकार करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याची माहिती मिळाली होती. यावेळी त्यांनी वनरक्षक निमगिरी व वनरक्षक आपटाळे यांच्या समवेत त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता सदर इसमांनी राखीव वनजमिनीमध्ये ठिकठिकाणी वाघोरी लावल्या असल्याच्या तसेच वाघोरीच्या दिशेने वन्य प्राण्यांना ते हुसकावत असल्याचे दिसून आल्याने त्यांनी वन परिक्षेत्र अधिकारी जुन्नर श्री प्रदीप चव्हाण यांना कळवले असता श्री चव्हाण यांनी घटनास्थळी अतिरिक्त मनुष्यबळ पाठवले होते. सदरील सर्व इसमांना घटनास्थळी वन्य प्राण्यांच्या शिकारीकरता त्यांनी आणलेल्या एकूण एकवीस वाघुरी, त्याच्या वाहतुकीकरता वापरण्यात आलेल्या दहा दुचाकी वाहनं या घटनास्थळावरून जप्त करण्यात आली आहेत. सदर सर्व एकवीस जणांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली असून मोजे सुराळे येथील आरोपी निलेश मच्छिंद्र केदारी, रमेश ज्ञानेश्वर केदारी, प्रदीप किसन केदारी व मोजे हडसर येथील किसन केशव भले हे तपास कामामध्ये सहकार्य करत नसल्याने आणि तपास कामी दिशाभूल करणारी माहिती देत असल्याने त्यांना काल दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी अटक करण्यात येऊन त्यांना आज मान्य प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी जुन्नर यांच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते. वन विभागाच्या वतीने माननीय श्री प्रदीप चव्हाण वन परिक्षेत्र अधिकारी जुन्नर यांनी युक्तिवाद केला असता माननीय न्यायालयाने वरील चारही आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अन्य सतरा आरोपींनी या गुन्ह्याबाबतची कबुली दिली होती, त्यांना आता बंधपत्रावर मुक्त करण्यात आलेले आहे. यावेळी वन परिक्षेत्र अधिकारी श्री प्रदीप चव्हाण यांनी स्पष्ट केले की वन्य प्राण्यांना त्यांच्या अधिवासातून पळून लावणे, त्यांच्या शिकारीकरता फासकी वाघूर लावणे व त्यांची शिकार करणे इत्यादी कृत्य वन्यजीव संरक्षण अधिनियमाखाली गुन्हा असून या गुन्ह्याकरता जास्तीत जास्त सात वर्षे कारावासाची तसेच रुपये पंचवीस हजार पर्यंतच्या दंडाची तरतूद करण्यात आली आहे. सदरचा गुन्हा हा अजामीनपात्र असून दखलपात्र स्वरूपाचा आहे. यास्तव वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल. ही कारवाई जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण व त्यांच्या स्टाफने यशस्वीरित्या केली आहे. JUNNAR TIMES, Junnar.